हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ खूप सिरियस आहे. माझ्या मम्मीच्या ना काल डोळ्यामध्ये काटा घुसलेला आहे, म्हणजे असे दोन काटे तिच्या डोळ्यात घुसलेले आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. फ्रेंड्स, तर ना खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि पाऊस काही उघडायचं नाव घेतच नाही आहे. खूप वेळ झाला आहे, म्हणजे 11 वाजल्यापासून लाईट गेले, तर आत्ता वाजले 3:30, अजून काय पाऊस उघडलेला नाही आहे. श्रीव पण झोपेतून उठले, तिचे बाबा पण उठले आणि घरात पूर्ण अंधार अंधार झालेला आहे. तर आत्ताच पप्पांचा कॉल आला होता मला आणि पप्पांनी मम्मीला बसून दिलेला आहे संगमनेरला येण्यासाठी, कारण खूप मोठा प्रॉब्लेम झाला तिच्यासोबत. परवा आली होती ती, म्हणजे संडेला आली होती आणि संडेला हॉस्पिटल पण बंद असतात. तर मी तुम्हाला सांगते काय झालं होतं. मम्मी लिंब गोळा करायला गेली होती निमोनीच्या बागामध्ये. तर तिला चष्मा लागलेला आहे, कारण ऑलरेडी तिचं आधी डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्याच्या आधी तिच्या डोळ्यात काटा घुसलेला होता. तर ऑपरेशन होण्याच्या आधी तर ती त्याच्यामुळे तिला चष्मा पण लागलेला होता आणि ती बागेत गेली लिंब तोडण्यासाठी. पण असं झालं की ती घाईघाईमध्ये ना, म्हणजे माझ्या मामांचा कॉल आला तिला आणि ती बोलली बोलली आणि तसंच मोबाईल पप्पांकडे दिला आणि ती तशीच लिंबाच्या बागेत गेली लिंब तोडण्यासाठी, गोळा करण्यासाठी. तर गेली आणि पहिल्यांदाच तिने थोडे लिंब गोळा केले, म्हणजे 4-5 किलो लिंब गोळा केले. आणि त्याच्यानंतर असं झालं ना, ती खाली वाकायला गेली लिंबू काढण्यासाठी, तर तिच्या डोळ्यात ना काटा गेला आणि असे दोन असतात ना, असे दोन साईडला दोन काटे, तर ते दोन्ही काटे तिच्या डोळ्यात टोचले गेले. आणि जेव्हा तिने असं डोळ्याला हात लावला, डोळा असं चोळला ना, त्यावेळेस तिच्या डोळ्यातनं रक्त आलं, तिच्या हाताला पण पूर्ण रक्त होतं. तर तरीही तिने एक कट्टा म्हणजे एक गोण पूर्ण लिंब गोळा केले आणि नंतर तिच्या नाकातलं रक्त आलं. तर मग ती घाबरली जरा आणि नंतर तिने पप्पांना सांगितलं. तर ते घाईघाईमध्ये अश्वीला गेले डॉक्टरकडे. तर डॉक्टरांनी सांगितलं की प्रत्येक एक तासाला न चुकता डोळ्यामध्ये ड्रॉप टाकायचा. तिने ड्रॉप टाकला, ती रात्र तिने काढली, कारण संध्याकाळी झालेली ही 6 वाजताची गोष्ट. ती लगेच डॉक्टरकडे गेली आणि 8-8:30 वाजता ती गेली डॉक्टरकडे. आणि दुसऱ्या दिवशी ना नेमका रविवार होता आणि रविवारची संगमनेरमध्ये सगळे हॉस्पिटल बंद असतात. तर मला वहिनीचा फोन आला की ताई, मम्मीचे ना डोळ्यामध्ये काटा घुसलेला आहे आणि तिला खूप जास्त त्रास होतो आहे, तर तिथे जा संगमनेरमध्ये आणि चौकशी करा की कोणते हॉस्पिटल चालू आहे का. तर आम्ही खूप म्हणजे दिवेकरकडे गेलो, पोफेकडे गेलो, पुन्हा तुम्हाला सांगते गुजरेकडे गेलो, तर बरेच डॉक्टरकडे गेलो, तर पूर्ण सगळेच डॉक्टर बंद होते, म्हणजे त्या दिवशी हॉस्पिटल बंदच होतं. आणि मग करावं तर काय, तर मग मी दादांना फोन केला, म्हणजे माझ्या नंदेच्या मिस्टरांना फोन केला आणि त्यांना विचारलं, तर ते बोलले मतकर डॉक्टर असतील तिथे मॅडम, तर मी त्यांना कॉल करून विचारतो. तर नशीब चांगलं मम्मीचं की त्या दिवशी डॉक्टर होते तिथे आणि डॉक्टरांना फोन केला, ते बोलले की मला बाहेर जायचं आहे, तर दादांनी थोडीशी रिक्वेस्ट केली त्यांना की थांबा थोडा वेळ म्हणून, पेशंट अर्जंट आहे म्हणून. तर मग पप्पा मम्मीला घेऊन आले आणि अश्वीच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की डोळ्यातनं पाणी जाऊन द्यायचं नाही म्हणून. मग असं झालं, ते पाऊस उघडला आणि मग नंतर निघाले. तिने डोळा वगैरे पॅक केला आणि इथे आल्यानंतर मी बघितलं अक्षरशः म्हणजे मला जाईपर्यंत, कारण यांचं काम होतं थोडंसं माझ्या मिस्टरांचं, म्हणून ते बाहेर गेले होते दादांसोबत आणि मी एकटीच घरी होते. माझे सासू सासरे पण आलेले होते. मग मी माझ्या सासूंना बोलले की मी मम्मीकडे जाऊन येते म्हणून, तर त्या बोलल्या जा म्हणे तू बिंदास, मी तोपर्यंत खिचडी वगैरे बनवते, कारण एकादस होती. आणि मी गेले तर तोपर्यंत त्यांचं डोळा चेक वगैरे करून झालेलं होतं. आणि तिचे हे जे बुबुळ आहे ना आपलं काळं, तर त्याला जखम झालेली आहे आणि इकडचा जो पोर्शन आहे ना तिचं पूर्ण रक्त गोठलेलं आहे, म्हणजे पूर्ण लाल झालेला आहे तिचा डोळा. तर मी बघूनच खूप घाबरली असं ना एकदम की एवढं लाल झालं आहे. तर डॉक्टर बोलले की 8-15 दिवस त्याचा ते लाल. काय झालं बच्चा, कपडे घालून ये जा. हां, तुझ्या बाळाला घेऊन जा. बाळाला सांग माझे कपडे दे काढून म्हणून जा. बाबांकडनं घे जा, जा बाबांकडनं घे. हो हो. मध्येच परी आली आणि असं झालं की ना म्हणजे हां, आणि नंतर मग मी गेल्यानंतर बघितलं ना तिचं पूर्ण डोळा असा जाम झालेला होता, ही पूर्ण साईड त्याची सुजलेली आहे. आणि पुन्हा आज आहे मंगळवार, तर आज पुन्हा डॉक्टरांनी बोलवलं होतं ट्रीटमेंटसाठी, म्हणजे ट्रीटमेंट म्हणजे चेकिंगसाठी बोलवलेलं होतं. तर आज सकाळपासून पाऊस चालू आहे, म्हणजे पाऊस उघडायचं नावच घेत नाही आहे, अजूनही पाऊस चालू आहे, लाईट पण नाही आहे. आणि ती पाऊस उघडायची वाट बघत होती. शेवटी पप्पांनी गाडीवर आणण्याऐवजी तिला बसने बसून दिलं. आता ती आलेली आहे स्टँडवरती. तर पप्पांचा फोन आला मला की ती स्टँडवरती पोचली, तू घ्यायला जा. पण असं झालं आहे ना, पाऊसच उघडत नाही आहे आणि आमच्याबरोबर श्री आहे, तर श्री छोटी आहे, तर आता जायचं कसं? तर तिला पप्पांना सांगितलं तिला फोन करून सांगा की तू तिथेच थांबून राहा, आम्ही येत नाही तोपर्यंत, मग आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. आता ती तिथे थांबेल. आता बघू थोडंसं पाऊस उघडला तर ठीक, नाही तर मग आम्ही छत्री घेऊन जाऊच, कारण मग आता डोळ्याचं चेक करायचं इम्पॉर्टंट काम आहे. सॉरी, माझा धक्का लागला मोबाईलला. इम्पॉर्टंट काम आहे तर जावं लागेल. आणि तिला मी सकाळीच फोन करून विचारलं होतं की डोळा कसा आहे काय आहे, तर ती बोलते दुखतोय अजून म्हणून ड्रॉप दिलेले आहेत एक एक तासाने टाकायला. आणि पाणी बिलकुलही लावायचं नाही आहे डोळ्याला 8 ते 10 दिवस, म्हणजे डोळ्याला पाणी लागलं तर पॉयझन होईल असं डॉक्टर बोलले, ते पिकेल म्हणून पूर्ण. तर ती तिला काळजी घ्यायला सांगितली आहे आणि त्यात पाऊस चालू आहे. तर मग पाऊस आम्ही तिथे जाऊन पण तिला स्टँडवरून आम्हाला नेता येणार नाही, कारण प्रॉब्लेम ते पाण्याचा आहे, तिच्या डोळ्याला तो त्रास होईल म्हणून. तर बघू आता ती घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते तिचा डोळा कसा झालेला आहे. आता थोडंसं लाल कमी झालेलं आहे की नाही. एक मिनिट.
तर मी तुम्हाला भेटवते, ती आल्यानंतर दाखवते तिचा डोळा कसा झालेला आहे. आणि ती आज थांबेल इथेच, आज नाही जाणार कारण उद्या जरा आमचं काम आहे, त्यासाठी ती थांबून राहील. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, तोपर्यंत बाय बाय. तर आत्ता आलेलो आहोत आम्ही हॉस्पिटलमध्ये. मम्मीला घेतलं बस स्टँडवरनं आणि आता हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवते. आता मॅडम पण नाही आहेत, मॅडम येणार आहेत 5 वाजता. आता 5 वाजतात की 5:30 वाजतात माहीत नाही. तर आता वाजलेले आहे 4:30. मग बघतो किती वाजेपर्यंत येतात, तोपर्यंत आम्ही इथंच वेट करतो मॅमचा. आणि मी तुम्हाला मम्मीचा डोळा पण दाखवते. हे बघा, असं झालं आहे तिचा डोळा. काटा लागला होता तिच्या डोळ्याला आणि पूर्णच लाल लाल झालेला आहे. इकडे बघ मम्मी, त्या साईडनी नाही आहे, फक्त इकडच्या साईडनीच आहे असा. इकडे बघ माझ्याकडे आणि आता तिकडे बघ. तर एवढा पूर्ण लाल झालेला आहे तिचा डोळा. डॉक्टर बोललेले आहेत की बुबुळाला थोडीशी जखम आहे आणि इकडे जे लाल झालेलं आहे ते जाईल, म्हणून एवढी काही काळजी करण्याची हे नाही आहे. त्यामुळे आता बघू किती दिवसांमध्ये तिला फरक पडतोय. ती माझी म्याव बघा, बिना आंघोळीची आहे, आंघोळ केलेली नाही आहे तिने आणि तरी पण माझ्यापेक्षा क्यूट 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 दिसते, क्यूट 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 दिसते. कोण क्यूट दिसते बाळा? ते अरे आपण ते टोपीचं ते काढलेलंच नव्हतं ना स्टिकर, ते बघितलं? तू घालून दाखव टोपी. टोपी कशी घालते दाखव बरं, घालून कशी घालते. दाखव. श्री बेबीने टोपी घातली. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग. इकडे बघ, इकडे बघ, पुढे बघ, पुढे बघ ना श्री. गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल, बोल. फ्रेंड्स, तर आता आम्ही चाललेलो आहोत गावात. यांचं काम झालेलं आहे. तर गावामध्ये ना आम्हाला चटई घ्यायची आहे आणि चौरंग घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. सॅटर्डेला संगमनेरमध्ये खूप जास्त गर्दी असते, पण आज मंडे असून सुद्धा खूप जास्त गर्दी आहे. तर एक तुम्हाला मेन गोष्ट सांगायची होती की संगमनेरमध्ये ना लोक कुठल्या कुठे कसे पण चालायचे आणि आता ना सिग्नल चालू झालेला आहे, त्याच्यामुळे एकदम म्हणजे रस्त्याला गर्दी वगैरे काही नसते, व्यवस्थित चालतात सर्व लोक. तुम्हाला दाखवते, थांबा. इथे बघायला आलो होतो चौरंग. इथे ना सिंगल चौरंग देत नाही, म्हणजे पाट आणि चौरंग दोन्ही देतात ते. तर आता आम्ही दुसऱ्या दुकानात जाऊन बघतो तिथे भेटतो की काय. ते चलो.
अगं चल ना. अगं म्हणजे हे बघा, हिला आहे ना हात पकडून नाही चालायचं, एकटीलाच चालायचं. किती धूळ आहे माहितीये का तिकडे तुला?
शी, हात खराब होणार बाळा सगळे. बघ.
आता कुठे भेटतो काय माहीत नाही, पण बघतो फिरून. थोडंसं सामान पण घ्यायचं आहे, ते पण घेतो. तरी व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आहे ना चौरंगाचं काम झालेलं आहे. आता चाललेलो आहोत आम्ही परिवारमध्ये. परिवारमध्ये थोडंसं सामान घ्यायचं आहे, ते घेतलं की मग आता डायरेक्ट घरीच जाणार आहोत आम्ही. गूळ, धणे पण इथेच आहे बघा, मागे गेले असतील धणे. खोबरं पण आहे ना. पावशेरचं बघते मग.
पुढे
हे बाबा अर्धा किलो 1 किलोचे आहेत. हा
घरी काम येईल ना.
आहे.
हे इथे बघ धणे पुढे. हे बघ.
धने. अजून काय आहे?
तांदूळ, गहू.
तांदूळ, गहू. तांदूळ आहे, गहू आहे.
खारीक, बदाम.
खारीक. खारीक घ्यायला लागेल.
तांदूळ गहू आहे ना घरी?
हो, तांदूळ गहू आहे ना. हे घेऊ, धूप घेऊ इथे.
मग इथं खारीक पण
हा घ्या ना, बदाम पण आहेत ना. हे काय हे बदाम?
कसे घ्यायचे?
घ्या एक याच्यामध्ये. त्यांना सांगा ना पिशवी याच्यात पेपरमध्ये बांधून द्यायला.
बरं का?
थांब, आपण तोपर्यंत धूप घेऊ. आम्ही धूप घेतो तोपर्यंत.
हे बघ इथे पिशवी.
किती आहेत बाबा बदाम? तुला काय हवंय श्रीऊ? अगरबत्ती पण आहे ना बाबा. आता ही अगरबत्ती घेतली आहे मी. एक माचीसचा बॉक्स पण घेते, कारण बॉक्स पण नव्हता घरात, म्हणजे एकच माचीस राहिलेली होती घरामध्ये. I think ही धूप आहे. हा, ही धूप आहे. चंदनची धूप घेतो आता आम्ही. धर बाळा.
मोजून घ्या बाबा. काय हवंय तुला? आ नाहीये ते, खायचं नाहीये बाळा, खायचं नाहीये ते. ही काही बघितलं का म्हणते आ खायला दे, आ खायला दे.
हळद हे घेतलं का? गुलाल, कुंकू, हळद.
गुलाल, कुंकू, हळद, हळद घेतली, कुंकू घेतलं. बाबा गुलाल द्या. तो गुलाल आहे ना?
गुलालाची.
गुलाल, कापूर आहे.
कापराची डब्बी.
कापुराची डब्बी ना?
हे इथं.
एवढा मोठा चालेल कापूर? हो,
सुपारी झालं, खारीक झालं, बदाम झालं, हळकून,
हळकुंड झाले, खोबरे वाटी पण झाले, गुळ पण, गुळ गुळ हा झालाय, झाला.
खोबरे वाटी, गुळ, धने, हळद, कुंकू, गुलाल, तांदूळ, गहू आहे, नागिनीची पानं राहिली, फुल, हारे,
नागिनीची पानं राहिली. अजून काय?
उदबत्ती, अगरबत्ती झाली, कापूर झालं, कांदा झालं, खडीसाखर,
अजून खडी साखर बाकी आहे, पेढे पण बाकी आहेत.
पेढे 21, 30 लागले, 30.
काय 30. चला आता आपण पेढे घेऊ आणि हे घेऊ खडी साखर. तिकडच्या साईडला एक खडी साखर समोर. तूप पण आहे ना बाबा? काय हो, तूप नाही आहे का? आणि माझा मसाला संपलेला होता म्हणून मी हा मीठ मसाला पण घेते. म्हणजे मी कोणती पण भाजी असेल ना तर त्याच्यामध्ये हा मसाला टाकते, मीठ मसाला. त्याच्याशिवाय तर चवच येत नाही भाजीला. कांदा लसूण मसाला पण घेते थोडासा. खडी साखर पण सापडली. हे काय आहे?
घरात दूध ते घेतलं तर राहिलं.
घेतली मी बाबा धूप. बर ठीक आहे.
अजून काय झालं?
दही राहिलंय, पेढे राहिलेत.
पेढे, पेढे राजस्थानच घेऊ, राजस मागच घेऊ.
हा चालेल, जाऊ मागे परत. चितळेचं नाही आहे बाबा, दुसरं नाही छान लागत मला, चितळेचं आवडतं.